तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आले आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. आणि आजचा होता गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा. दुकानावरती काय केले मी, हेअर स्पा केला आहे. तर सकाळी मी उठले, माझे आंघोळ वगैरे झाले, माझं सगळं आवरल्याच्या नंतर मुलं स्कूलमध्ये गेल्याच्यानंतर मी देवपूजा कर केली. तर पाहू शकता छान असे देव सगळे देव पूजले मी. तर ही माझा कलश आहे, घरातला मंगल कलश, माता मळगंगेची मूर्ती आहे, सॉरी फोटो आहे. आणि इथे कमळगट्ट्याची माळ, इकडे कवड्या आहेत सात. आणि छान अशी रांगोळी काढली आहे. रांगोळी मला बहिणींनीच पाठवली होती, तर बोलले चला आज तीच रांगोळी आपण ट्राय करूयात. आणि देवपूजा केल्याच्या नंतर मला ना आज मी काही पूजा मांडणार नव्हते, कारण पारायण केलं होतं आणि पहिल्या गुरुवारी मांडले नाही, आधीमध्ये कशी मांडायची, मग मी मांडली नाही. तर चला बोलले आज माता लक्ष्मीचं कुंकुमार्चन करून घ्यावे, म्हणून मी कुंकुमार्चन करायला घेतले. एक छोटी प्लेट घेतली आणि मूर्ती प्लेटमध्ये ठेवून हळदी कुंकू वाहून घेतलं आधी आणि नंतर कुंकुमार्चन करायला घेतलं. तर कुंकुमार्चन करण्यासाठी मूर्तीच्या खालून वरपर्यंत असं कुंकू हळूहळू सोडत जायचं, डोक्यापर्यंत, मुकुटपर्यंत. तर असं कुंकुमार्चन केल्याने लक्ष्मी प्राप्ती प्राप्तीसाठी किंवा आपल्या सौभाग्यासाठी खूप छान असतं. तर आवर्जून कुंकुमार्चन हे नेहमी करावे, पौर्णिमेला करावा, गुरुवारी करावा, मंगळवारी, शुक्रवारी कुंकुमार्चन केले तर खूप असे छान अनुभव पण घरामध्ये चालू होतात यायला. तर पु कुंकुमार्चन झाल्याच्यानंतर मी थोडंसं फुलांनी ताट वगैरे ठेवले, कारण मी दिवसभर पूजा ठेवणार होते ना ती. तर असं द थोडंसं हे केलं, फुलं वगैरे वाहिली. इकडे स्वामींना हार नवीन घातला होता आणि फुलं वगैरे ठेवली होती. छान अशी देवपूजा झाली. रांगोळी पण आज खूप मी सुरेख काढली होती. ही रांगोळी मला बहिणीने पाठवली ती. नंतर पार्लरवरती गेले, घरातली सगळी कामं आवरल्याच्या नंतर पार्लरवरती गेले, तर तिथे मला हेअर स्पा आला होता. ब्लाऊज शिवत होते मी. नंतर उठले, हेअर स्पा करून घेतलं, छानसं असं ॲप्लिकेशन करून घेतलं. कॅराटीनचं हेअर स्पा केलेलं आहे मी. तर कस्टमरला मी सजेस्ट करत होते केसांची कशी काळजी घ्यावी, कसं डेलीचं रुटीन ठेवावं केसांमध्ये, कारण हेअरफॉल इतका होता क कस्टमरचा. तर मला ॲप्लिकेशन अप्लाय करता करता खूप हाताला केस येत होते. तर मी सांगितलं त्यांना की कोणता शॅम्पू वगैरे यूज करायची, कशी केअर करायची. तर ठीक आहे बोलले, माझ्याकडे शॅम्पू पण आहे जो की मी यूज करते. तर नेक्स्ट डे येऊन क्लायंट शॅम्पू पण घेऊन गेले. तर तिला आणि खूप शायनी केस झाले होते तिचे, खूप छान झाले होते. आणि वॉश करायला ती घरी गेली, कारण मुलाला तिला स्कूलमधून घ्यायला जायचं होतं, पार्लरमध्ये वेळ लागेल म्हणून ती वॉश करायला घरी गेली. मला तर पटपट ॲप्लिकेशन करून घेते. तर जस्ट ॲप्लिकेशन झालं कस्टमरचं आणि आता मी मसाज करणार आहे कस्टमरची. तर थोडंसं बाऊलला ॲप्लिके क्रीम राहिली होती, तर ती मी पुन्हा लावून घेतली एकदा, कारण मला मसाजला पण बरं पडलं असतं. तर तुम्ही कधी केले का हेअर स्पा? नसेल केलं तर दर महिन्याला हेअर स्पा करत जा. महिन्याला नाही तरी दोन महिन्यातून एकदा तरी हेअर स्पा करत जा, कारण हेअर स्पा केल्याने खूप छान असा केसांना रिझल्ट भेटतो. तर आपले ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होऊन केसांचा हेअरफॉल थांबतो, केसां वा केस वाढीसाठी मदत होते, ऑफकोर्स डॅन्ड्रफ पण कमी होतो. आणि मेन म्हणजे एक दिवस आपल्यासाठी दिल्याने खूप छान रिलॅक्स वाटतं. आता ही क्लायंट पाहू शकता तुम्ही किती रिलॅक्स झाले, तिला किती छान वाटत होतं. तिने तिचा वेळ एक दिवस तिने स्वतःसाठी दिला, हेच खूप महत्त्वाचं असतं लेडीजसाठी. तर मी असं ती बोलली जास्त माझा फेस घेऊ नका, मग थोडासा आपला हे करून घेतलं. ॲप्लिकेशन झालं, हेड मसाज झाली आणि स्टीम घ्याय द्यायला घेतली. तर कस्टमरला कॉल आला, मुलाला घ्यायला जायचं होतं त्यांना स्कूलमध्ये. तर त्या बोलल्या मी हेअर वॉश घरीच करेन, कारण माझ्याकडे हेअर वॉश बेसिन नाही आहे, शॅम्पूचे नाही, तर मी घरी घेऊन येत असते क्लायंट कधी हेअर स्पा वगैरे आला तर. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉग.